करू ना.
संघटना म्हणून सांगू का सरकार म्हणून सांगू?
नाही, संघटना म्हणतो.
संघटना. आजचा वार काय? गुरुवार.
गुरुवार.
गुरुवार. तुम्हाला शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस देतो मी, बरोबर?
हिंदी.
सोमवारी सगळ्यांनी 60, 70, 80, 90, 100 ज्यांना काम पाहिजे त्यांनी BDO ऑफिसमध्ये जायचं, पंचायत समिती बाडबिस्तर घेऊन जायचं. जोपर्यंत काम देत नाही तिथे बसून राहायचं. कारण
करू ना.
सोमवारी जायचं.
सोमवार.
गरज पडली संध्याकाळपर्यंत मला सांगा, मी संध्याकाळी मी येईन. राहायचं तिथे, मग काम मिळेल, मग काम मिळणार. सरकारने कायदा केला आहे, रोजगार हमीचा कायदा आहे, तुमच्याकरता ग्रामसेवक नेमला आहे.
हो.
रोजगार सेवक हा आपला स्वस्तातला मजूर सरकारचा, त्यांच्यावर जबाबदारी काय नाही.
त्यांना गरम शुक्ला आम्ही विचारतो तर ते ते सांगतात का मिळल्यावर तुम्हाला
तरी पण आपण आहे ना साहेब,
कपिलला काय विचारू मी?
भाऊ
आपण फाईल म्हणजे
अरे बाबा कपिल, तू म्हणजे सरकार नाही ना,
नाही नाही
भाऊ
तू सरकार नाही.
नाही फाईल पुढे आपण
इकडचं असं चाललंय, जिम्मेदारी रोजगार सेवकावर टाकतात ग्रामसेवक. आता आपल्याला माहिती आहे रोजगार सेवक हा फक्त सेवक.
मी कोणाला विचारलं, त्यांनी मला सांगितलं, मी रोजगार याने उत्तर दिलं. मी त्याला काय सांगितलं, मला ग्रामसेवक पाहिजे, बरोबर?
ग्रामसेवक त्याची हेच घ्यायला बघत नाही.
आता त्या ग्रामसेवकच्या आल्या बदली आल्या तर काहीच माहित नाही. हे OS आहेत, हे BDOचे प्रतिनिधी म्हणून आले, यांना काहीच माहित नाही. असं सरकार आहे. हे सरकार तुम्हाला चालणार आहे का? मग जा सरकारला जा विचारा तिथे. तुम्ही पण जर नाही तर टाळ घ्या आता संघटना म्हणून. सरकारला ठिकाणावर आणण्याचं काम संघटनेला करता येत नाही. तिकडे विचारा BDOला जाऊन काय करतो म्हणून. रफिकभाई आज फिरा दिवस रात्री इथे घेऊन जा ना, कसं काम मिळत नाही बघू. तू पण यांच्याबरोबर जा कपिल.
हो.
तुला सरकार करून ठेवतील, तू सरकार नाही.
अजून एक साहेब असा आहे, एक रस्त्याचा प्रॉब्लेम एक असा आहे का शिंदेपाडा रस्ता मंजूर झाला, त्याची जिओ टॅगिंग पण केली, पण नंतर त्यांनी सांगितलं की बोलतो थांबा, तर बोलतो मस्टर वगैरे टाकू नका. तर तो गेल्या वर्षीची त्याची मंजुरी होती,
तू मला सांग,
पण ते पण त्यांना सांगितलं, त्यांनी मागितले जे जे पेपर मागितले मानधन
तुला पगार मिळतो का? म्हणजे काय?
म्हणजे टक्केवारीवर
टक्केवारीवर. मजुरांनी काम केलं त्याच्या टक्केवारी तुला.
तरच.
BDOला तसं आहे का? टक्केवारी आहे का?
नाही नाही
BDOचा पक्का पगार आहे, त्यांनी काम करो न करो त्याला पगार आहे. तसं तुला नाही,
नाही नाही
बरोबर? तू काय सरकारचा नोकर आहे का? तुम्हाला सांगतात तू सरकारचा नोकर, सरकारचा नोकर आहे तू.
हो हो सांगतात तसं नाही, मानधनावर म्हणजे नाही सांगतात. योजना सरकारी आहे.
मानधन देतात तुला, मान देतात का?
नाही नाही मान
मग मान देतात का तुला? मानही नाही धनही नाही.
नाव मान घ्यायला.
टक्केवारीवर आहे म्हण, त्यांच्यात 2% तुला, एवढंच
टक्केवारी हो हो
पगार त्यांना आहेत. त्या बाई आहेत ना त्यांना आहेत, ग्रामसेवकाला आहे, BDOला आहे.
यांच्याबरोबर जाऊन बसायचं तू पण बाड बिस्तर घेऊन जायचं.
हो.
मी सरकार म्हणून सांगतो तुम्हाला,
येतो उद्याला.
बरोबर? संघटना म्हणून सुद्धा सांगतो तुम्हाला. तुम्ही पण जायचं सगळ्यांनी. काम पाहिजे का नाही? काम पाहिजे का नाही? का परत शशिकांत?
कामाचं आहे.
आता घराचं काय, हे या घरात तुम्ही दोन कुटुंब, मग तुम्हाला इथे माहिती किती नोंदले, जॉब कार्ड किती दिले?
216 आहेत बिलघरचे.
216.
जॉब कार्ड दिलेले.
आणि काम काय करणार आता?
काम आता तलावाचा गाळ काढणे आहे आणि एक रस्ता आहे बिलघरपैकी बोरीचा पाडा ते पारेला रस्ता.
किती शेल्फ आहे तिथे तयार या गावचे?
ह्या गावचे साधारणतः 100 असतात.
100 शेल्फ.
म्हणजे
कामं किती आहेत वेगळी वेगळी
कामं किती आहेत?
कामं किती आहेत?
काढलेली?
काढलेली कामं मंजूर आहेत 3, परंतु ती जागेच्या अडथळ्यामुळे ती थांबलेली आहेत. वडवलीला, कापरीला एक आहे आणि वडवली कापरी आणि बिलघरमधलं नाहीच, मंजूरच नाही.
पण मग या लोकांना कुठे मिळणार आहे? 200 काय सांगितलं, 12.
212 एकूण मजूर जॉब कार्ड.
मग 212 लोक बिनघरचे का या गावचे?
हा, बिलघरचे. हा,
मग या लोकांसाठी रोजगाराचं काय व्यवस्था केली?
रोजगाराची आपण म्हणजे सगळे फाईल मंजुरीसाठी दिलेलं आहे, पण त्यांनी एस्टिमेट बनवलेलं नसल्यामुळं काम चालू केलं नाही.
कोणी दिले? कोणी दिले?
आपण दिले ग्रामपंचायत मार्फत दिले, म्हणजे पावसाळ्यातच दिलेलं आहे.
कधी? पावसाळ्यात दिले.
हो, मंजूर नाही आलेली, नाही आलेली मंजूर
अजून मंजूर नाही आलं? अजून बीडीओने मंजूर नाही केलं?
नाही. नाही,
असं तुम्ही बघा काय तुम्ही अध्यक्ष
<clears throat> 2 प्रस्ताव आहेत परिपूर्ण दिलेले.
कळवा आहे
एक
काय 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 काम मागितलं?
खैरीचा तलाव गाळ काढणे व सुशोभीकरण करणे आणि बिलगरपैकी बोरीचा पाडा ते पारेला रस्ता तयार करणे, असे हे 2 दिलेले आहेत. आणि प्राची भोईर यांच्या शेताकडे जाणारा रस्ता कापरीचा तो एक दिलेला आहे.
मग ते अजून मंजूर नाही आलं.
नाही, मंजूर नाही.
मग आता इथल्या लोकांना काम काय?
आता सध्या काय काम नाही.
काहीच काम नाही. तो.